अनगर नगर पंचायत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतून आत्ताची सर्वात मोठी आणि अत्यंत ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या उमेदवार उज्वला थिटे यांना मोठा राजकीय धक्का बसला असून त्यांचा उमेदवारी अर्ज तांत्रिक कारणामुळे अवैध ठरवण्यात आला आहे. अर्जावर सूचकाची सही नसल्यामुळे त्यांचा अर्ज बाद करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी या तांत्रिक त्रुटीवर आक्षेप घेतलेला होता. हा आक्षेप निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी नियमानुसार योग्य ठरवत थेट थिटे यांचा अर्ज तात्काळ रद्द केला आहे. या निर्णयावर बोलताना निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी स्पष्ट केलंय की उज्वला थिटे यांच्या अर्जावर सूचकाची सही अनिवार्य होती, जी अर्जावर नव्हती. नियमानुसार हा अर्ज अवैध ठरतो, त्यामुळे तो अर्ज बाद करण्यात आलेला आहे. या अनपेक्षित आणि राजकीय भूकंपामुळे अनगर नगर पंचायतच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.